सूर्यवंशी हॉल या ठिकाणी प्रवेश चालू आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी गर्दी करू नये.
हॅलो, बाबू गणकवार हे.
या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे राजकारण सुरू आहे ते राजकारण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान तुमच्या आमच्यासाठी ते घालू पाहत आहेत.
भारतीय घटनेचे शिल्पकार bharatratna डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त विनम्र अभिवादन आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्या यूट्यूब चॅनलवरती RutusagarVlogs. आणि आज आहे सहा डिसेंबर. आपण कव्हर केलेला पाच एप्रिलचा सहा डिसेंबरच्या तयारीचा ब्लॉग आणि आज आहे सहा डिसेंबर. तर चला आजचाही ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. आज आहे मित्रांनो गर्दी खूप. काल तुम्हाला सांगत होतो की रात्री संध्याकाळनंतर रात्रीपर्यंत खूप गर्दी, जनसमुदाय, भीमशक्ती आलेली आणि भीम अनुयायी आलेले, तर त्यांचीच ही गर्दी आता माझ्या पाठी तुम्ही बघू शकाल. तर चालायलाही जागा नाही आणि हाच असतो आपल्या महामानवाला वंदना. तर चला तुम्हाला पुढील सर्व दाखवतो गोष्ट. पूर्ण चारी बाजूंनी भीमा अनुयायी आलेले आहेत कालसारखेच आणि आज तर खूपच गर्दी आहे आणि इथे लाईन पद्धतशीर चाललेली आहे सर्व. मी दुपारी या म्हणजे मी इथेच कामाला आहे, तर दुपारी पण मी गर्दी बघितली. तर ही लाईन होती जी वंदनेची लाईन होती ती वरळीच्या पुढे गेलेली आणि त्याच्याहूनही आता पा-, खूप पाठीमागे आहे. आणि हे दर्शन आणि ही वंदना अशीच रात्रभर चालू राहणार आहे आणि त्याच्या सेवेकरिता सर्वजण इथे उपस्थित आहेतच. माझ्यासमोर तर खूपच गर्दी आहे. आता आपण जसजसे chaityabhoomi च्या जवळ चाललो आहे तस तशी गर्दी वाढत चालली आहे. तर असा भीमा अनुयायी बघून आणि अशी भीम गर्दी बघून खूपच छान वाटतंय. ही अथांग गर्दी आणि लाईन, ही लाईन म्हणजे बारा बारा तास, चौदा चौदा तास, पंधरा पंधरा तास असे लाईनीत माणसं उभे असतात कंटिन्यू. त्यानंतरच त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घडतं आणि त्यांना वंदना द्यायला मिळते. पण त्यासाठी खरंच सॅल्यूट.
आता आपण चाललोय chaityabhoomi च्या दिशेने. आपल्याला काल जायला भेटलं नव्हतं, तर आज आपण चाललोय chaityabhoomi च्या दिशेने. आपण वंदना दर्शन देऊ शकलो नाही तरी पण chaityabhoomi ला पाय लावणं आणि हात लावणं हाही मोठा धर्म आहे आपल्यासाठी आणि आज आपण तेच करणार आहोत. chaityabhoomi च्या परिसरात जाणार आहोत. तर चला दाखवतो तुम्हाला. गर्दी खूपच आहे, तरी पण आपण त्या स्तंभाकडे जाणारच आहोत.
त्याचबरोबर आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर सुजात आंबेडकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आणि chaityabhoomi च्या परिसरात जायचा रस्ता बंद केलाय, पण आतमध्ये ते जायला देत नाहीत, तर तुम्हाला इथूनच दर्शन देतो.
सूर्यवंशी हॉल या ठिकाणी प्रवेश चालू आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी गर्दी करू नये.
chaityabhoomi च्या गेटजवळ त्यांनी प्रवेश बंदी केली आहे, कारण की इथे चेंगराचेंगरी होऊ शकते, कारण की सर्व जे लोक बाहेरून येत आहेत ते सर्व याच दिशेने येत आहेत. तर येथील त्यांनी प्रवेश बंद ठेवला आहे. बाहेर बघूया आता कुठे चान्स भेटतोय का. मित्रांनो, काल तुम्हाला मी शिवाजी पार्क दाखवलेलं, तर कालचा शिवाजी पार्क आणि आजचा शिवाजी पार्क किती डिफरन्स आहे हा तुम्हाला दाखवतो. आणि हीच आहे सहा डिसेंबर आणि त्या महामानवाची खरी भीमदायी जनता आणि भीम अनुयायी. तर आता आपण आलोय शिवाजी पार्कात आणि भीमयानांशी बोललो, तुम्हाला बोललेलो काल मी की इथे पाय ठेवायला जागा नसते, त्याचप्रमाणे आजचा हा काही माहोल आहे आणि हे सर्व वंदन दर्शन घेतल्याशिवाय आणि वंदन केल्याशिवाय जाणार नाही तिथून. तर चला तुम्हाला दाखवतो पुढचं आता सर्व काही.
mahamanav बोधिसत्व bharatratna डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण बोलणारे खूपच लहान आहोत, कारण की त्यांचं कार्य हे शब्दातून नाही तर ह्या सर्व गर्दीतून कळतंय की त्यांचं कार्य काय होतं. ते बोलायची गरज पडत नाही, इथे सगळं दिसण्यातून कळतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजासाठी, मायासाठी, सर्व स्त्रियांसाठी काय सर्व करून ठेवलं आहे ते.
फक्त दहा रुपये डोनेट करा स्वाभिमानी शिक्षण संस्था निर्मितीसाठी. तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी डोनेट करा फक्त दहा रुपये, फक्त दहा रुपये डोनेट करा, फक्त दहा रुपये स्वाभिमानी शिक्षण संस्था निर्मितीसाठी डोनेट करा, फक्त दहा रुपये, फक्त दहा रुपये डोनेट करा, फक्त दहा रुपये स्वातंत्र्य आणि स्वाभिमानी शिक्षण संस्था निर्मितीसाठी.
भारताच्या प्रत्येक राज्यातून जिथे जिथे दल दलित समाज आहे, जिथल्या जिथल्या खेड्यागावात दलित समाज आहे, तिथून तिथून लोक इथे या महापरिनिर्वाण दिवशी दिवशी येत असतात आणि chaityabhoomi ला भेट देत असतात. तर या सर्वांसाठी मानाचा jai bhim. तुम्हाला मी काल एक दाखवलेलं की जिथे मनोज संसारे काम करत होते आणि तिथलं सर्व अपूर्ण होतं, ते आता पूर्ण झालं आणि लोक तिथे आता दर्शनासाठी जात आहेत. तर तुम्हाला दाखवतो.
हॅलो, बाबू गणकवार हे त्यांच्या मित्रापासून मुलापासून अलिप्त झालेले आहेत. कृपया करून जिथे कुठे असतील त्यांनी या स्टेजच्या बाजूला डाव्या बाजूला येऊन त्यांचे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि लाखोचा जनसमूह त्यावेळेस या मुंबईमध्ये आला आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी त्याच मोठ्या संख्येने आपण दरवर्षी इथे येत असतो. पण गेली कित्येक तरी वर्ष झाली या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे राजकारण सुरू आहे ते राजकारण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान तुमच्या आमच्यासाठी ते घालू पाहत आहेत, मिटवू पाहत आहेत. राजधानीमध्ये, भारताची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये संविधानाच्या प्रती जाळल्या जातात. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागा असणं गरजेचं आहे, कारण बाबासाहेबांना अभिवादन करताना लक्षात ठेवलं पाहिजे, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे आणि आपल्याला शासन करायचं आहे. म्हणून बाबासाहेबांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. ज्या बाबासाहेबांसाठी आपण इथे जमलोय त्या बाबासाहेबाला वंदन म्हणून आम्ही एक गाणं आपल्यासमोर सादर करतो. भीमराया घे, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना, आज घे कोथंबलेल्या अंतराची वंदना.
भीमराया घे, भीमराया घे तुला या लेकराची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे.
जाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी सोडले नाही.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची इथेच सांगता करूया आणि तुम्ही जो रिस्पॉन्स दिला आमच्या पहिल्या ब्लॉगला तो खूपच छान होता आणि त्यामुळेच ही आपली दुसरी व्हिडिओ आहे. तर असेच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.